नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे एकीचे बळ. एकीचे बळ. शाळा सुटली, मुले वर्गातून बाहेर पडली. मधू आपल्या मित्रांना म्हणाला, मी चेंडू आणला आहे, आपण मैदानावर जाऊन खेळूया का? मधूच्या मित्रांना आनंद झाला. शरदने तर आनंदाने टाळ्याच वाजवल्या. जागच्या जागी उड्या मारत रमेश म्हणाला, काढ काढ चेंडू काढ. चेंडू काढण्यासाठी मधूने आपल्या पिशवीत हात घातला. त्याला चेंडू काही सापडेना. चेंडू पिशवीत नव्हता. मधूचा चेहरा रडवेला झाला. तो म्हणाला, या पिशवीतला चेंडू काय झाला? शरद म्हणाला, असेल रे, नीट बघ. पिशवी नीट पाहून मधू बोलला, नाही रे, चेंडू कुणीतरी काढून घेतलेला दिसतो. एवढ्यात गणू जवळ येत म्हणाला, काय रे मधू, काय झाले? मधू म्हणाला, माझा चेंडू सापडत नाही. आजूबाजूला पाहत गणू हळू आवाजात म्हणाला, माझे नाव कुणाला सांगणार नसाल तर सांगतो. मधू म्हणाला, सांग सांग. गणूने सांगितले, तुझा चेंडू संजयने घेतला आहे. मधल्या सुट्टीत तुझ्या पिशवीतून तो घेत असताना मी त्याला पाहिले. यावर मधू म्हणाला, मग तू त्याला काही बोलला नाहीस? गणू म्हणाला, मी काय बोलणार, तो किती आडदांड आहे माहीत नाही. एवढ्यात वर्गातील आणखी काही मुले तिथे आली. त्यातील दोघा तिघांनी संजयनेच चेंडू घेतला आहे असेच सांगितले. मग शरद म्हणाला, चला तर मग आपण जाऊन त्याला विचारूया. मधू म्हणाला, नको रे बाबा, तो फार दांडगट आहे, त्याच्याकडे जायला नको, माझा चेंडू गेला तरी चालेल. शरद म्हणाला, नाही नाही, असे भीता कामा नये. तो दांडगट असला म्हणून काय झालं, त्याचे वाटेल ते खपवून घ्यायचे का? आज त्याने मधूचा चेंडू घेतला, उद्या तो आपली खोडी करील. आपण सगळे मिळून एक होऊ. मधूचा गेलेला चेंडू आपण परत मिळवू. त्याने सरळपणाने आपल्याला चेंडू दिला नाही तर मग गुरुजींकडे जाऊ. शरदच्या या बोलण्याने सगळ्यांना धीर आला. रमेश म्हणाला, बरोबर आहे, आपण सर्व एक होऊ. शंकर म्हणाला, ही दांडगाई चालू देता कामा नाही, आपण त्याला जाऊन विचारू. सगळेच तयार झाले. एवढ्यात संजय समोरून येताना दिसला. ही सगळी मुले त्याच्याकडे गेली. शरद पुढे होऊन म्हणाला, संजय, तू मधूचा चेंडू घेतला आहेस का? संजय म्हणाला, मुळीच नाही, आणि तुम्ही रे मला कोण विचारणार?
शरद म्हणाला, आम्ही मधूचे मित्र म्हणून तुला विचारतो. गणू म्हणाला, नाही काय म्हणतोस, याचा चेंडू घेताना तुला मी पाहिले आहे. शंकरने असेच सांगितले. ही सर्व मुले एक झाली आहेत हे पाहून संजय घाबरला. तो म्हणाला, हो हो हो, मी घेतला आहे. असे म्हणून त्याने मुकाट्याने चेंडू काढून दिला. तो चेंडू उंच उडवत शरद म्हणाला, एकीचे बळ मिळते फळ. मधू संजयला म्हणाला, तूही ये ना आता आमच्याबरोबर खेळायला, आपण सगळे मिळून खेळू. संजय म्हणाला, मी अशी खोडी पुन्हा करणार नाही. मी शरदची पेन्सिल घेतली आहे, ती पण देतो. संजयने पेन्सिलही काढून दिली. ती घेत शरद म्हणाला, आजपासून संजयही आपला मित्र, चला आपण सारे खेळूया. तर मित्रांनो, शरदने कसा संजयला सुद्धा आपल्याबरोबर घेतला. म्हणजे मित्रांनो, लहान मुलांमध्ये जे समंजसपणा असतो तो कधी कधी मोठ्यांमध्ये सुद्धा नसतो. मोठे जे काम करू शकत नाहीत ती लहान मुलं कशी सहज पद्धतीने करतात. तर मित्रांनो, हा धडा आपल्याला तेच सांगून जातो. तर मित्रांनो, चुकी, समोरच्याची चुकी माफ करणारा नेहमी मोठा असतो. माफीने माणूस मोठा होतो. दुसऱ्याला माफ करा, जेणेकरून त्याला एक संधी मिळेल. तर मित्रांनो, आपण पाहिलं की शरदने कशी संजयला एक मित्र म्हणून घेण्याची, मित्र होण्याची संधी दिली. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.